परभणी येथील सोमनाथ सूर्यावर्षी या तरुणाचा पोलीस मारहाणीमध्ये झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या अवमानास्पद वक्तव्य याचा निषेध करण्याकरिता ठाण्यामध्ये सर्व पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे अशी माहिती शिव फुले शाहू आंबेडकर आणि मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक तथा ज्येष्ठ आंबेडकर नेते नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे यावेळेस राजाभाऊ चव्हाण भास्कर वाघमारे सुनील खांबे सुखदेव उबाळे आबासाहेब चास्कर पंढरीनाथ गायकवाड गोविंद पठारे प्रल्हाद मगरे जयवंत बैले शंकर जमदाडे समाधान तायडे राहुल घोडके यांचं शिवफुल शाहू आंबेडकर आणि अनुयायी मोर्चाचे नियोजन समितीचे निमंत्रक उपस्थित होते इंदिस यांनी सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी या कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता त्यामुळे तो कायदाबाह्य काम करण्याची शक्यताच नाही मात्र पोलिसांनी त्याला खोट्या गुणांमध्ये अडकवून कस्टडीमध्ये डांबले आणि तिथे बेदम मारहाण केली या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला आहे तर शवित्यतेचा अहवाला अहवालही परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाने दिलेला असतानाही पोलिसांनी दिलेल्या खोट्या माहितीच्या आधारे सभागृहात सरकारच्या वतीने चुकीची माहिती देण्यात आली या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून आय पी सी तीनशे दोन बी एस एस एकशे तीन अन्वय गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी तसेच अमित शहा लोकसभेत द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत अपमानकारक विधान केला आहे मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही त्यांनी देशाची माफी मागावी तसेच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावे या मागणीसाठी हा मोर्चा आहे भारतीय भारती संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुरोशी अमर राय भारत देशाच्या संविधानाच्या आपल्या संसद राज्यसभेमध्ये भारत देशाचे सन्मान्य गृहमंत्री बाबा सन्मान्य गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केलेलं आहे राज्यसभेत सतरा तारखेला सतरा डिसेंबरला त्याचप्रमाणे परभणीच्या संविधानाच्या प्रति तोडमोड प्रकरणी जे आंदोलन प्रभणी शहरात पेटलं त्या नेतृत्व पंधरा तारखेला पोलिसांनी भीमनगर मध्ये कोविन ऑपरेशन चालू केली त्याचं चित्रीकरण करण्यासाठी सोमनाथ सुरवती करत असताना त्यांना तिथील त्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी जबरदस्त मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्याची पोलीस कठडी घेतली त्यानंतर त्याचा मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला म्हणजे आमचं म्हणणं असं आहे आंबेडकरी जनतेचं त्याला जबराने मारहाण करीत असताना त्याच्यावर तीनशे सात पूर्वीचा तीनशे सात आताचा संविधानाच्या आपल्या भारतीय न्याय व्यवस्थेचा तेवीसचा एकशे नऊ आणि आताचा एकशे तीन एक याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांना पडतर्फ करावा या मागणीसाठी आमचं हे मोर्चा आंदोलन आहे आणि तरी अमित शहाजींना ताबडतोब यासंबंधी माफी मागण्या संबंधी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे